नमस्कार मंडळी, मी मयूर वैद्य तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YouTube channel Atharva associate real इस्टेटमध्ये. तर मंडळी, आज आहे मी सफाळ्यामध्ये आणि सफाळ्या वेस्टमध्ये एक खूप छान असा एक प्लॉट आहे, जे तुम्ही खूप छान असं फार्म हाऊस बांधू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो प्लॉट आहे ह्याला कनेक्टिव्हिटी पण खूप छान आहे. म्हणजे मेन रोडपासून हार्डली 150 मीटरच्या अंतरावरती हा आपला प्लॉट आहे, राईट. इथे तुम्ही बघू शकता मी कार माझी पार्क केलेली आहे आणि हा तो रस्ता आहे, राईट. हा आपला रोड असणार आहे, म्हणजे तुमच्या आरामात इथे फोर व्हीलर इझिली येऊ शकते. आणि आपली जी प्रॉपर्टी आहे, राईट, ह्या प्रॉपर्टीचा हा आपला गेट आहे, राईट. तर चला आपण आता एकदा पूर्ण प्रॉपर्टीची टूर करूया. आणि बाजूला जी लँड आहे ती दुसऱ्यांची आहे, तिथे ऑलरेडी ते शेती करत आहेत मस्त, केळीची झाडं, बोरवेल्स वगैरे तिथे ऑलरेडी मारलेले आहेत. आणि हा आपला प्रॉपर बघू शकता तुम्ही की हा प्रॉपर आपला रस्ता असणार आहे आपल्या जागेमध्ये जाण्यासाठी. दोन्ही साईडला इथे कंपाऊंड आहे आणि एक मोठा तकरीबन आपण जर पाहिलं तर हा 9 मीटरचा रोड आहे, राईट. आणि इथून आपला हा 19 गुंठ्याचा प्लॉट सुरू होतो, ठीक आहे. खूप छान आहे आणि रिसेंटली जे ह्याचे जे ओनर आहेत त्यांनी मस्त छान अशी ह्या प्लॉटवर म्हणतात ना लेवलिंग पण केलेली आहे, राईट. खूप छान असा हा प्लॉट आहे. तकरीबन 19 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. पूर्ण चारी बाजूला आहे ना ह्या प्लॉटच्या कंपाऊंड ऑलरेडी केलेला आहे. म्हणजे जर तुम्ही सफाळ्या वेस्टमध्ये, राईट, सफाळ्या वेस्टमध्ये तुम्हाला स्वतःचं स्वप्नातलं घर जर बांधायचं असेल किंवा मस्त असं म्हणतात ना फार्म हाऊसच्या हिशोबाने कॉर्नरला छान असं घर बांधलं, इथे तुम्ही छान असं झाडं वगैरे लावून एक छोटंसं असं फार्म हाऊस देखील तुम्ही इथे तुमच्या स्वप्नातलं इथे बनवू शकता, राईट. खूप छान असा हा प्लॉट आहे. आजूबाजूला सर्व गावकऱ्यांची शेती आहे इथे, राईट. हा पूर्ण असा तिथून हे कंपाऊंड आलं आपलं. म्हणजे कसं नाही की तुम्हाला कंपाऊंडचं काही टेन्शन नाही आहे, पूर्ण चारी बाजूला कंपाऊंड ऑलरेडी केलेला आहे, ठीक आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. म्हणजे मेन रोडपासून हार्डली 150 मीटरचं अंतर आहे आणि 150 मीटरवरती आपला प्लॉट आहे. क्लिअर कट टायटल आहे, सो काही टेन्शन नाही आहे तुम्हाला. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला क्लिअर कट टायटलचेच व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे, सो तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे ना. हे बघा, हे इथून असं आपलं इथे हे कंपाऊंड आलेलं आहे, ठीक आहे. हा टोटल मंडळी 19 गुंठ्याचा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. आणि बघा ना, बाजूला खूप छान अशी लागवड केलेली आहे केळींची, खूप छान उत्पन्न देखील येत आहे, राईट.
तर खूप सुंदर असा हा प्लॉट आहे आणि जर सफाळे स्टेशनहून जर इकडे येण्यासाठी माझ्या मते एक हार्डली तुम्हाला 15 मिनिट्स चं टायमिंग लागेल. 10 ते 15 मिनिटामध्ये मॅक्स तुम्ही आपल्या ह्या प्लॉटवरती पोहोचू शकता. मेन रोडची कनेक्टिव्हिटी आहे, त्याच्यामुळे इथे रिक्षा, टमटम, त्याच्यानंतर बसेस ह्या कंटिन्यू चालू असतात. आणि इथून जर बीचबद्दल सांगायचं झालं तर हार्डली एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला एडवण बीच, उसरणी बीच, कोरे, दातिवरे हे जे सगळे बीचेस आहे, इथून विहंग विहार रिसॉर्ट देखील तुम्हाला 15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. म्हणजे खूप छान अशा लोकेशनवरती प्रॉपर्टी आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, रोड फॅसिलिटी चांगली आहे, चारी बाजूला आपल्या जागेला कंपाऊंड केलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणतात ना की तुमच्या स्वप्नातलं खूप छान असं फार्म हाऊस बांधून इथे राहू शकता. म्हणजे जिथे आज म्हणतात ना की आपण फ्लॅट्स किंवा बंगलोजमध्ये जातो नॉर्मली 1.25 करोडचे बंगलोजमध्ये, राईट, पालघरसारख्या लोकेशनला, तर तुम्ही जर सफाळ्यामध्ये निसर्गरम्य ठिकाणी राहायचा विचार करताय तर हा प्लॉट तुमच्यासाठी खूप सुंदर असणार आहे, कारण की खूप छान लोकेशनला हा प्लॉट लोकेट आहे. आणि आपल्या प्लॉटला लागूनच एका व्यक्तीचं खूप मोठं असं रिसॉर्ट आहे रोडला लागून, जे आता अंडर कन्स्ट्रक्शन आणि खूप सुंदर आहे. मी आता जस्ट ते पाहिलं बाहेरून, इतकं अट्रॅक्टिव्ह त्यांनी बनवलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला हा जो प्लॉट आहे ना, हा इन्व्हेस्टमेंट दृष्टीने पण खूप चांगला असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ॲप्रिशिएशन खूप चांगलं मिळणार आहे, कारण की तुम्हालाही माहिती आहे की ह्या जगामध्ये सर्वात सेफ इन्व्हेस्टमेंट आहे जमीन, राईट. आणि हा 19 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि खूप छान आहे, प्रॉपर लेवलिंग केलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वप्नातलं खूप सुंदर असं फार्म हाऊस इथे बांधू शकता, राईट. सो तुम्हाला जर ह्या प्रॉपर्टी रिलेटेड आणखीन डिटेलमध्ये जर माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ह्या प्लॉटची व्हिजिट करेन. धन्यवाद.